नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताच्या क्षणाची सर्वात मोठी Breaking news. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. केंद्र सरकारकडून नवीन वेतन आयोगामध्ये आमूलाग्र बदल करण्याचे करण्यासाठी नियमावली जाहीर केली जात आहे. सरकारी यंत्रणा अधिक सक्षम व्हावी याकरिता नवीन वेतन आयोगामध्ये बदल करून नागरिकांना अधिकाधिक सुविधा पुरवण्याचा मानस असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. केंद्र सरकारने नुकतीच जाहीर केल्यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीकरिता डिजिटल माध्यमाचे कोर्स करावे लागणार आहे. पदोन्नतीकरिता डिजिटल कोर्स. केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांची पदोन्नतीकरिता सेवा ज्येष्ठता ग्राह्य न धरता सेवा कालावधीनुसार सहा कोर्स निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार पदोन्नतीकरिता सदर कोर्सेस उत्तीर्ण होणे आवश्यक असणार आहे. सदर डिजिटल कोर्स हे कर्मयोगी पोर्टल उपलब्ध करून दिले जाणार असून अभ्यासक्रमाची सुरुवात लवकरच सुरू करण्यात येणार आहे. सदर कोर्सेस हे ऑनलाईन असल्याने अवतरण वेळेमध्ये पूर्ण करता येणार आहे. या कोर्सच्या माध्यमातून कर्मचाऱ्याचे मूल्यांकन देखील केले जाणार आहे. वेतनवाढीकरता परीक्षा. पदोन्नतीकरता कोर्सेस अनिवार्य करण्यात आले असल्याने आठव्या वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्याचे वार्षिक परीक्षेचे आयोजन करण्याचा मानस सरकारचा असू शकतो. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.